दारासमोर ज्या मिरच्या लावलेल्या होत्या त्या आता तिथं आपल्याला लसूण लावायचा होता, म्हणून आपण जागा रिकामी करून इथं रोटा मारून घेतलेला आहे. यावर्षी इथं लसूण पण होतो का नाही याची गॅरंटी नाही, कारण आपल्याला शेडचं पण काम करायचं आहे आता लवकरात लवकर, त्याच्यामुळं आपल्याला जागा लागणार आहे सगळी. त्यासाठी आता बघू काय नियोजन होतं इथे. पण रोटा मारून ठेवलेला आहे आता. आपले जे पोल वगैरे येणार आहेत, जे पत्रे आहेत ते ठेवायला मग ही मोकळी जागा होऊन जाईल, त्याच्यासाठी मग इथं रोटा मारून ठेवलेला आहे.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपल्या घराशेजारी मेंढ्या आलेल्या होत्या. तर काल त्यांनी काही त्यांचं सामान आणलेलं नव्हतं, तर आज त्यांनी त्यांचं सामान वगैरे आणलेलं आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर मेंढ्या वगैरे ते चारून आलेले आहेत बाहेरून. तर म्हटलं आता आलेत आज आपल्या घराच्या जवळ, तर बघू त्यांचं सामान वगैरे कसं असतं, ते त्यांची जीवनशैली कशी असते ती बघायची एक उत्सुकता होती म्हणून आलेली. तर माझ्यासोबत आमची ही एक छोटी पिल्ली पण आलेली आहे. ही तिला मी म्हटलंय घरी थांब म्हणून, पण ती काय घरी थांबा ना, म्हटलं चल मग तिला पण घेऊन आले. संग्राम आज गेलेला आहे सहलीला, त्याची ट्रिप गेलेली आहे, तर त्याच्यामुळं तो काय आज माझ्यासोबत नाही आहे. तर चला बघू कसं जीवन. कोंबड्या तिकडे आल्या होत्या अहो घरी फिरत फिरत आल्या होत्या, भारी फिरत आहेत पण बरोबर जागेवर येतात आहे ना.
हा गेले.
परत
हा येतात, पण तिथे त्यांचं चांगलं मस्त उंच.
चुका तर असतील आहे ना कधी कधी.
ती नाही म्हणायला, पण ती लांब लांब जात होतात मुंगसाची जेव्हा आल्या एक दोन टाइम.
हा हा, एवढ्या जागेत बसतील का एवढ्या मेंढ्या?
हा
बसते का? गाया पण यायचं तर असते का?
नाही, गाय बाहेर राहते, गाय काय मेंढ्या मेंढ्या आतमध्ये राहते.
इथं जागा सपाट करू राहिलं आहे ना.
हा,
आता काय स्वयंपाकाला जागा करता का?
स्वयंपाक आता संध्याकाळी अजून काय वांडायची मग.
चूल लोखंडाची का हो?
हा.
अजून थोडा वेळ चरून द्यायची आणि मग आतमध्ये घेऊन जायचं.
हा, बांधावं लागतील जनावरं.
इथं सरपण त्यांचा छोटासा पाटा आहे इथं.
लई.
लय छोटा पाटा आहे हो, तुम्ही रोज घेऊन फिरू शकता नाही का?
हा, मग ते
<laughs> हा,
मग ते लागतच नाही.
रोज करताना.
रोज वाटायला लागतच. आणि सगळं सामान ट्रॅक्टर मध्येच ठेवलंय का?
तर ट्रॅक्टर मध्येच राहत सगळं खाली
पावसामुळं, पावसा पाण्याची भीती नाही ना राहिली पण आता.
नाही नाही, फक्त आपलं स्वयंपाकापुरतं खाली घ्यायचं इथं, द्यायचं परत वरतून.
हम्म हम्म.
काय मारणार नाही
दोन कुत्रे पण आहे, ते लागत आहेत राखण करायला.
हा ना.
कुणी आमच्यासारखं आलं गेलं लगेच सांगायला आलेत म्हणून.
हा ना, राखणार लागत आहे.
कोंबड्या किती सगळ्या?
तिने
कोंबड्या काय तिनाच्या बऱ्याच होत्या, पण काय खाली अशा मोका राहिल्या का तर कुत्रे नेत्यात पुढं काही माणूस असलं मग राहत्या, पण माणसं नाही राहती.
बया. हा, ती काय मारित नाही ना?
नाही नाही, जाईल.
नाही बांधली.
नाही नाही, ती
काही नाही करत. आई.
गाया पण आहे त्यांच्याकडे, 4-5 गाया आहे, दोन कुत्रे, शेळ्या पण आहे, मेंढ्या आहे, कोंबड्या आहे, सगळा प्रपंच संघ आहे त्यांच्या.
हम्म.
<laughs>
सगळं संगत लागत.
हम्म. अय्यो, ती मारायला बसली.
नाही.
हा हा ना, शिंगावर घेऊन फेकून देत असन, भीतीच वाटती बाई. एवढ्या गाया परत कुत्रे, एवढं सांभाळायचं सोपं नाही. मेंढ्या एवढ्या एवढ्या ट्रॅक्टरमध्ये त्यांचं सगळं सामान ठेवलेलं आहे त्यांनी, जे त्यांना दिवसभरासाठी किंवा आपलं डेली रुटीनसाठी जे गरजेचं असतं ते. इथे एक ड्रम आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे कॅनमध्ये. परत इथं सरपण वगैरे ठेवलेले आहे. इथं जाळी बांधलेली त्यांनी, मेंढ्यांसाठी जाळी बांधलेली आहे ही. याच्यामध्येच मेंढ्या राहतात. आता बघा, आता मेंढ्या आतमध्ये जातील इथून. नाही काय, अशा मेंढ्या आता आतमध्ये चाललेल्या आहेत.
त्यांना बरोबर रोजची सवय असते, त्याबरोबर त्यांचा वेळ झाला का आतमध्ये पण जातात मग. एक गेली का दुसरी जाती, मग सगळेच जातात. ठीक आहे, सगळे अशा पद्धतीने सगळे आतमध्ये गेले आता. काय मारत नाही ते, नाही तर मला मारीन, मला भीती वाटते काहीशी.
आरू कुठं गेले आरू?
आरू नाही दिसली खरं मला, आल्यापासून दिसलीच नाही आरू.
मला वाटतं कुठं तरी मोबाईल वाजत.
ते आतमध्ये बसली असेल कुठेतरी.
तेव्हा त्या ट्रॅक्टरच्या आड
हा तिकडून बसली ती.
तरी मी म्हणले कवाशी मी आली नाही, पण मोबाईल वाजत. मी म्हणलं आता तुमच्या का मोबाईल
नाही नाही नाही, माझा नाही वाजत आहे.
त्यांचा
आणि पहा ना कुठं जाऊन उभी राहिली पारद्याच्या आड.
आता त्यांना पूर्ण पॅक करून घ्यायचंय,
दिली दिली असेल ना कोण दिली?
म्हणजे रात्री वाघाची वगैरे काही भीती नाही राहत. इकडं बिबट्यांची खूप भीती झालेली आहे. मग असं असं केलं का व्यवस्थित पॅक, मग भीती राहत नाही. असं त्यांनी पूर्ण पॅक करून घेतलं आता आतमध्ये त्यांना. तिकडून नाही, तिकडून नाही, बापरे.
ते कोणी गाय मारील तशी नाही.
रोज संध्याकाळी लय कुटाण्याचं काम आहे ना, पण रोज बांधायचं आणि रोज सोडायचं प्रत्येक ठिकाणी गेल्यावर.
हा हा, ते तंबू सारखं रोज काय खोलावं लागत.
हा ना. आणि पावसाळ्यात दिवसात तर तुम्हाला करावं लागत होती वरती ताडपत्रीच.
पावसाळ्यात. हा, पावसाळ्यात लय कठीण. ये लवकर इकून ये.
आता काय पिल्लांना बांधून घेतोय का? शेळ्या बांधावं लागतं का? ते कुठं बांधायचं मग? कुठं बांधतो? हा हा ना. आता आज याचं लक्ष राहू द्या बरं का, पण वाघाचं इकडं लई हे वातावरण आहे. इथं एक तर ऊस पण आहे ना. हा, आम्ही ना किती 15-20 दिवस झाले आता हे वावर नाही का मोकळं झालेलं. आज जिथं गहू टाकला तिथं आमच्या आपलं आता शेडचं पण काम चालू केलेलं आहे आपण. इथं आता पोल आज खड्डे घ्यायचं काम चालू आहे पोलचं, आणि उद्या घेणार आहेत वाटतं पोल राहून, आणि 2-4 दिवसांनी मग पत्रा पण ठोकायचा आहे. तीच तयारी चालली आता. इथं खडी वगैरे आणून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने घेतले त्यांनी खड्डे, लयच खोल घेतलेत. तिकडं पण आता खड्डे घ्यायचंच काम चालू आहे. पोल पण आणून ठेवलेले आहे, इकडं वाळू पण आणलेली आहे,
काय म्हणते मिस्त्री? ओ मॅडम, मदत करायच्या पोल बिल धरू लागायला, कॅमेरा चालू आहे.
सिमेंटच्या गोण्या आहे.
बँकेला पाठवते काय?
चाललंय आता काम, शेडचं काम चालू झालंय आता आजपासून.
धरू लागायला अजून.
पत्रा जाळी सगळं आम्ही यांच्याकडेच दिलेलं आहे, पूर्ण कामच ते करून देणार आहेत आता क्लिअर.
इथं आता खड्डे घ्यायचं काम चालू आहे. आता हे मशीनच आलेलं आहे खड्डे घ्यायला. आता ते लोक काय पहिल्यासारखं असं हाताने खड्डे नाही घेत बसत, आता हे मशीन वापरलं जातं खड्डे घेण्यासाठी. तर ते चाललेलं होतं इथं.
मुरुम येतो.
पाहिलं का धक्का कसं बसला?